फणी मारते सर.
तुम्ही राहायचं खंय राहा.
ह्यो योग असा.
आमका आपला आवडता मुंबईक आमका ती मालवणी व्हिडिओ बघितल्यावर ती आमका भरपूर आवडता.
हो, शेअर बिअर करीत राहा.
होय होय, चला चला
चला.
चला या या या.
इथे हा.
तीन आडसाळा काढले, त्याच्यातला याक तरी आडसाळा जर गावला ना तर बाबा सॉलिड. ना तर बाबाने इतक्या वर्षात बाबा आडसाळाच कळाक ना असं मी समजतलंय.
तुका खूप समजता नवऱ्या.
कळताला ना कोणाक कळता आणि कोणाक नाही तर कळताला ना.
होय कळताला. वरते चढणार काढल्या तिने मा.
म्हणजे त्या काय कळणार ना तो माडवालो कसलो.
अरे काढल्या तिने.
हा
माड तुझो भाव दिलो नाही.
माड भावा येईना पण आडसाळा कवळी आहेत ना.
10:45 गेले.
खंयसून?
थोडे काय
खंयच्या Followers असत बोल.
त्या दिवशी झाल्या मी गेले 4 दिवस गेले
हो, असं जास्त.
आमचे घेतले.
खंय काढूया? खंय काढूया फोटो? इथेच काढूया त्यांच्या बाबांबरोबर.
चला या.
होय.
ती आली.
शर्ट घालूया.
घालता.
शर्ट राहून दे ना असं नॅचरल लुक मध्ये. काय म्हणताय?
बसात तिचा करता रे तो बहात तिसर.
हा तो व्हिडिओ ना
अरे लाईट वाईट हिलो त्या शिल्पाच्या हिला घेऊन केव्हा मागो गेला जाणार तो काहीच समजला नाही बाबा.
ह्या दाखय गो ते ट्रॉफी दाखय त्यांका ट्रॉफी दाखय ट्रॉफी दाखय.
गाय पण थोडं खातो.
बापसाच्या गाड्या व्लॉगिंग कसा असता गावात थंय काढूचा असता.
गावाच्या गेल्याच्या घरात काय माहिती माका वाढून बाबा.
हो, कसं गावात थंयसर त्याच्यात ह्या बी बघूचा नाही, मेकअप बिकअप काय बघूचा नसता.
पुढं मी येत नाही पुढे थोडे काढा.
ये
नको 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 नको. तो बोलताना तिथं सगळा याचा बोलतोय.
हे हे ना
फणी मारते सर. धर ह्यो हे धर.
त्याला तो आमच्या आधी इले त्यांचो आधी आधी काढा त्याच्या वांगडा.
तुम्ही राहायचं खंय राहा.
ह्यो योग असा पाठ दाखव म्हणजे.
कोण ते काढते रे फोटो?
अण्णा घेऊन
आपलाच आहे मोबाईल तुझ्याकडे. तुम्ही इकडे इल्ला? हा, आम्ही जरा काल गोव्याला होतो, नंतर रात्री मळ्याकडे या तुम्ही इकडे.
तू तिथेच राह, मी इथे राहते.
जागा फिक्स हा.
असं असं एक जवळ जवळ.
बाबा राम इथं जवळ राहा, राम होतं.
हा, तेच सांगताय. असं तिकडून काढलं असं घर मस्त आलं.
ये गे ये, एकच काढया.
ये ये
ये गे पटकन ये.
ये आते ये आते ये.
ये.
ह्या दाखवतो
ही ट्रॉफी, मग ती ट्रॉफी ठेवायला पाहिजे.
ट्रॉफी भेटली आमका. दोन भेटले. होय, दोन दोन आमचे.
राव राव असं.
हा, याचे व्हिडिओ बघितलं मी.
हा
हो, हा ते ट्रॉफी.
हा, बघितलं, व्हिडिओ बघितलं मी. रात्री 2 वाजता इलो झाले ना.
ते दोन दोन गावले.
हो.
घ्यावा हातात.
हा, तो तू घेता
ही घ्यावा जरा जरा, ही घ्यावा जरा जरा घ्यावा.
नाही, तुम्ही बघा नाही.
कसा
काच जावचा ना तसंच येतलो.
फुल झालो.
व्लॉग मध्ये टाक एक सबस्क्रायबर इले भेटाक म्हणून.
काल
आणि संध्याकाळी पण होईल पोस्ट.
काल उद्घाटन सन्मान केला.
दुसरं लागतं रात्री करू होते एडिट.
शाल बिल आणि तो ओमकार म्हणून कुडाळचा आहे ना, तो एक मित्र, ते दोघांनी फेमस झाले आणि आणखी पुढे व्हायचं आहे.
करता
पण बरं आहे, पण ते चांगलं फेमस झालं, बऱ्यापैकी चांगलं नाव आहे.
अजून व्हायचं आहे, आम्ही पण त्याच्यात भाग घेतो.
चांगलं कंटेंट टाकलं ना की ते तू मागे टाकलेलं ना तो पार्ट 1 पार्ट 2 असे लवकरच त्याच्यात अजून ते असे हे लागतं, वेटिंग, एक्साइटमेंट लागतं दुसऱ्या भागात.
नितेश नाव इला मरे त्याचा. काय रे मग?
तर हो अगोदर तरवळकर ह्याचे तराळात आमचे ते बघा, तुम्हाला माहिती आहे का धंदा घेऊन गेलो.
बसा मग, चाय पाणी
मग आता धावत जाऊन हाडलंय ते बघ.
चला.
तुका काय माहिती राव? आम्ही सगळं ह्याय काम करतो, काय करतो.
अरे पोरगे ह्या काय हे गाडी बस घेऊन ह्या काय येत मरे ते अंगणवाडी जात्रेक सगळे जाण ते पोरगे हे.
होय, दिले दिले. चला, बाय बाय, thank you.
सगळे लग्नाच्या आधी आहे आता सगळ्यांची लग्न झाली ना.
आमका आपला आवडता मुंबईत आमका ती मालवणी व्हिडिओ बघितल्यावरती आमका भरपूर आवडता. होय होय, चला.
चला या,
चला इथे, हा.
बघूया किती पर्यंत व्हायला तर बघूया.
होय होय.
हा प्रयत्न आपला करायचा.
होय होय होय.
चल आता आमचा सांग. तर मंडळीनू,
तर मंडळी नो, मी वरून घेतलेले अजून वाजले किती, 10 वाजले. रात्री एडिटिंग करू होते व्लॉग आणि अचानक गेले फॅन फॉलोवर. मी गोड्ड्यांचे घडी करू लागले, गोड्ड्यांचे घडी करून ठेवले तर बघतो तर सांगतो तसं दे, तसंच फोटो काढी, आमका घाय जाता. तरी पण मी कॉलगेट लावच्यासाठी गेले, कॉलगेट लायले पटापट आणि <laughs> हसता हसता.
तर मंडळीनू,
मंडळी नो, अनेक दिलो.
अनिकेत इल्लेलो हा एकदम क्लासिकल बुवा. ये मरे.
ये
ए असं काय?
स्टोरी सांगतोय. तसंच मी उठलेलं आहे आणि अचानक माझ्या फॅन फॉलोवर दिले म्हणाला. तर मंडळी अशा प्रकारे आज माका पुन्हा एकदा खूप भारी वाटला, कारण ह्या आता झाला तर पहिल्यांदाच झाला. ह्याच्या आधी जे फॅन फॉलोवर इल्ले ते सांगा
उयेल कित्या मारता रे सकाळी?
ही दुसरी टाइम.
बंटी.
ही दुसरी वेळ मित्रांनो. आणि फॅन फॉलोवर असे डायरेक्ट घराकडे येले, म्हाका माहीतच नाही. आणि या भारी होता, सरप्राईज होता एक. पण मी जरा जागो होतो, पण जागो नाही होते मी. तर मंडळीनो, तुमका पण येवचा असला तर म्हाका पहिल्यांदा मेसेज करा. मी पहिल्यांदा घराकडे होयो नाही असले तर परत मोय त्याच्यापेक्षा सांगा आमका.
पुरे कितके बोललो.
धन्यवाद. चाय पाणी पितोय. बाबा रात्री सांगलं काय माहिती की बनियान काढ, सत्यानाश करू नये एक नंबर बाबा. अरे बनियान काढ म्हणून रात्री सांगलं, विचार आई.
आता घातलेलो.
अगदीच बनियान होती मग इथं बोटी घातल्याची आणि पाटेले ते शर्ट घालू.
हो, पण ना, रात्री सांगलेलो नको घालू.
बक्षा. म्हणजे नो या आडसाळ फोडून झाला, आता दुसरा आडसाळ फोडतो. या फोडला त्याच्यात झाली कातळी, कारण जरा कळत नाही आता काय आबूत होता.
<laughs> त्याच्यात झाली डाळीचा झाला.
कातळी झाली, डाळ करू शकतो आपण. आता दुसरा फोडता बाबा.
असेच झाले बावली. हो, पण तिने काढला गो, त्या पेंट घालतो कोसळून काय की फिरतेची तर ह्या काढते आणि पाणी ठाणगार नाही आणि आता उष्णता वाढली, याकत नाही भाई नवरा.
ए का ए
काय गो ये? बस.
तर मंडळीनो तीन आडसाळ काढले, त्याच्यातला याक तरी आडसाळ जर गावला ना तर बाबा सॉलिड, ना तर बाबाने इतक्या वर्षात बाबा आडसाळात कळा ना असं मी समजतलंय.
तुका खूप समजता भाई नवऱ्या.
कळताला ना?
होय, कळताला.
कोणाक कळता आणि कोणाक नाही तर कळताला ना.
वरते चढणारा काढल्या तिने मा.
वरती चढणार सांगा तू म्हणजे त्या काय कळणार ना, तो माडवालो कसलो.
घातलं नाही तर त्याका. अरे काढल्या तिने.
हा?
माड तुझं भाव दिलो नाही.
माड भाव येईना पण आडसाळा कवळी आहेत ना.
तुझ्या बायको तो आता सांगा माझी तर ह्या तरी बघूया पेढेची एक एक.
मंडळी काय चिन्ह दिसतं नक्की काय म्हणत आम्ही या सांगा.
हे बघ. हे बघ असे असे करा.
या आडसाळा हा का नारळ हा?
<laughs>
वादना तर नाही बघूया. ह्याच्यात तर पातळ सूर असली ना कळला तर एका पायावर नाचतले मी.
नाच नाच.
गण्या, तोच ना तोच.
काय तोच कोणाक मारू?
हा, ह्या ह्याच्या मागे ह्याच्यात रे, ह्याच्यात नागला.
उगो ती मार.
हा?
तोच ना तोच.
तोच मारू?
हो, अशी टोचून काढ मग पाणी बरं आहे त्याला.
हा. होय?
होय
काय सांगतोय काय?
हो, बरं आहे त्याला पाणी.
अरे वा, चल बाबा टोच मार.
तोच.
नागला ते तोच ना म्हणजे
बबली पायापुढे येऊ नको आधी सांगतो.
मग पाणी टाकाय त्याला.
याचा कौतुक सांगता.
टोच मार टेमरी नो टोच.
हा, मग पाणी आहे त्याला, मग ते खापायला लागल्या करतो.
चोच चोच.
हे आता मग आता हे बघ, आता ते ह्या माडको आता ह्या आता ना मरता त्याच्याने तिच्यात ह्या भेटत. सू गेली, दोन सुये गेले. काय हो काय खाते रे? बघ आता ह्याच्यात वाचता आल्या बघ, वाचता आल्या बघ. मग त्या का तरी काय होतं आता टेमरी मारतय.
धर.
ह्याच्याशी मार.
अशी मार.
कित्याक ते काय खांग हांव आता ते काय खायला एवढा.
हा, टेंबरी इली बघूया.
वा, वा रे वा, मडकूल भरला.
साधारण तरी
मडकुल भरा ना, पण हा आडसाळ नाही ता.
मडकुल नाही.
हो रे.
आडसाळ.
मागे जो तुमका व्हिडिओ दाखवलेले बघा, ती सुई मेली ती माडाची. थांब तुमका दाखयत. ह्यो बघा, ह्यो माड, सुई मेली ना माडाची, तो मागे व्हिडिओ दाखवलेले तो ह्याच्या रीलवर. त्याच माडाचे ह्या ते नाल बावले. आता माड तो मरतो हळूहळू. इतकी वर्षी बाबान मेहनत घेतली आणि ती फुकट जातली आता, टेन्शनच हा. इतक्या खत पाणी घालून फुकट गेलं ना बाबा.
बरी आहे कवळी.
खातय आडसाळ.
मजा खा. काय या या बघ. या पातळा बघ.
नको आता, हा, म्हाका नको, ऐक दे.
माडा तर ह्या जाणार नाही मरे, बोलो असा पण सो ह्या आली ना त्याच्याने कुचामलो. आता हे जातीचे नारळ इतकेच, हे आता बरे गावले हे इतके हिला बरी आहे.
तर मंडळी आजचा जो व्हिडिओ होतो इतकोच होतो. ब्लॉग आहे का म्हणा शकणार नाही ना. हा.
निम्या काढून दिले.
आडसळा काढलेले.
परत मजा खाऊन त्याच्यापेक्षा तर बरी हा. तो बहीण नवरी डाळी घेणारा झाला बघ.
साधारण पातळा.
घे.
पॉवरफुल बाबान काढून दिला माका. एकदम मस्त. आजचो ह्यो व्लॉग म्हणा शकत नाही तसा आडसाळा काढलेली. काढताना बाबा
तुका खालो.
आडसाळा काढताना मी होते बिझी, एडिटिंग करू होते व्हिडिओ कालचे. का खाऊची मजा पॉवरफुल हा, एक नंबर हा, सॉलिड मजा येता. ह्यो जर व्हिडिओ आवडला असात आडसाळा फोडतानाचो तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.
असा असा परत
बाबा सांगता असा काढ तसा काढ.
मग.
इला चल मस्त, लाईक करा.